आणि सुरुवातीलाच बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणी अद्यापही एक आरोपी फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. आता कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही शंका असल्याचं म्हटलं गेलंय. पोलीस तपास करतायत पण तो सापडत नाही, त्यामुळे आंधळेची हत्या झाली असावी अशी शंका असल्याचं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. संजय शिरसाट हे सत्तेतलेच आहेत आणि संजय शिरसाट यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे.
मला डाऊट आहे कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही, हा सुद्धा मला एक शंका वाटते. कारण की ज्या पद्धतीने पोलीस तपास करतायत, इतके सगळे टीम जात आहेत आणि आतापर्यंत तो भेटत नाही, याच्यावर शंका व्यक्त करायला वाव आहे. म्हणून त्याचा तपास तातडीने लागला पाहिजे. पोलीस अधीक्षक जे बीडचे आहेत ते सर्व टीम आपल्या त्यांनी पाठवले आहेत. महाराष्ट्राच्या बाकीच्या सुद्धा टीम त्याच्या मार्गावर आहेत, पण तपास न लागण्याचं कारण काय हे थोडं गुलदस्त्यात आहे. म्हणून मी वारंवार शंका व्यक्त करतोय की त्याचा खून झाला की काय, अशी शंका मला आहे.